आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. नगर शहरात गोवंश हत्याबंदी असतानाही आज शहरातील रहदारीच्या कोठला रस्त्यावर गोमांस आढळल्यामुळं मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी घटनास्थळीच ठिय्या आंदोलन सुरू केलं. या आंदोलनात आमदार संग्राम जगताप आणि आमदार विक्रम पाचपुते यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले. त्यामुळं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात केला गेला. बघ्यांचीही मोठी गर्दी या ठिकाणी झाली. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत ज्या व्यक्तींनी गोवंश हत्या करून हे गोमांस रस्त्यावर टाकलंय त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली आहे.
मी महानगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, या संपूर्ण घटनेला हेच लोक जबाबदार आहेत. तर आमच्या सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने या संपूर्ण प्रशासनाचा, प्रशासन म्हणण्यापेक्षा आपण याला अलीजना प्रशासन म्हणू, या अलीजना प्रशासनाचा मी निषेध करतो. और हमारी हाजी प्रशासन से दरख्वास्त है कि अभी जो हमको जो जो हाजी प्रशासन ने अपने को सबको अभी दरख्वास्त की है कि हम कल जब चांद बादल में छुप जाएगा और भगवान सूर्य देवता का जब प्रकाश पृथ्वी पृथ्वी पे आएगा तब हाजी प्रशासन ये कार्रवाई करेगा, ऐसे उन्होंने आश्वासन दिया है. हमारी सकल हिंदू समाज की दरख्वास्त है प्रशासन से कि वो जो आपने कहा है वो आपने हमको लेखी स्वरूप में देना है. हमारी विनती है. आणि मी सगळ्यांना सांगतो की प्रशासनाने हा विषय अगदी गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. आणि जे तुम्ही सांगता घरात चालतं, अमुक चालतं, हे घरामध्ये सुद्धा चालत असताना जो गुन्हा असतो त्याला गुन्हाच म्हणावा लागतो. आणि त्यामुळं जर असे गुन्हे जर बंद झाले नाही साहेब, तर पंचवीस तारखेला या अहिल्यानगर शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी मोर्चा काढण्याचं नियोजन तारखेला ते आमच्या वतीनं केलं जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या घटनेचं आपण गांभीर्य घ्यावं आणि आता साहेब ते आपण सर्व प्रशासनाने या ठिकाणी ते उचलावं आणि आमच्या ज्या भावना दुखवल्यात तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, पुढच्या वेळेस जर असं घडलं तर तुम्हाला सांगतो, जिथं गाय कापलेली आपल्याला आमचं गोमाता गोवंश कापलेली दिसल त्या ठिकाणी देखील तुम्हाला सांगतो डुक्कर कापण्याचं काम आमच्या हिंदू बांधवांच्या वतीनं केलं जाईल, अशी मात्र तुम्हाला खात्री या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आजचा आपला जो काही सकल हिंदू समाजच्या वतीनं या ठिकाणी निषेधाचा जो काही आपला आज आपण सर्वांनी निषेध नोंदवलाय तर त्याबद्दल मी आपला आता या ठिकाणी याला स्थगिती दिलेली आहे आणि आपण या ठिकाणी थांबणार आहोत. आणि आज आपल्यामध्ये विशेष करून आज जे जाता जाता श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय विक्रमदादा पाचपुते देखील या ठिकाणी आपल्यामध्ये एक हिंदू बांधव म्हणून ते रस्त्याने चालले होते, पण त्यांना घटना कळाल्याबद्दल ते थांबलेत. तर त्यांचं मी आता या घटनेमध्ये आपण आभार मानले नाही पाहिजे. जो हिंदू असतो तो येतो, तसे त्यांनी हिंदू म्हणून आलेत तर त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
कोठला रस्ता हा नगर संभाजीनगर आणि नगर पुणे महामार्गाला जोडणारा मुख्य मार्ग असल्यामुळं या आंदोलनामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली, तर वाहनांच्या लांबच लांब रांगाही लागल्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.